हा चेंडू उंच गेलाय. लॉंगॉनला क्षेत्ररक्षक आहेत. जजमेंट चांगला आहे. समोर हेलिकॉप्टर.
अरे शॉट आहे बडे.
हेलिकॉप्टर लोगोचा पाय.
शॉट आदो.
ओ, फुल टॉस भिरकावलाय. डीप स्क्वेअर लेग चांगला.
जय श्रीराम गाय, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता चालले देवी धुवायला. तर आज आहे गुढीपाडवा, हिंदूंचा नवीन वर्ष. आज तो तो नवीन वर्ष नाही, आजचा नवीन वर्ष आहे. आता चालले आहो. सर्वजण आलेले आहेत, आज आलेले आहे आदित्य, आता अजून आलेले आहेत नाही. खाली बघू शकाल तर क्रिकेट खेळतात. ते तिघच खेळता, तिघच खेळता. का देवली धुवायची आहे? हां, काही चला जातो पहिले देवली धुवायला आणि आता एकवीरला जायचं आहे म्हणजे दर्शनासाठी. तिकडे जाऊ. आता पहिले देवली धुवून जाऊ, नंतर मग जाऊ एकवीरेला. 4 वाजता सर्व पोरे येतील, 4 वाजता जाऊ. हां, तुम्ही बघू शकाल, राज आहे, आदित्य आहे, सुरदा आहे. ते फाईव्ह जॉईन करीत आहे ना. आता ही देवली आहे, ती धुवायची आहे आता पार. काय राज, का रे?
मॅच आहे ना आपल्या बाबा, उद्या जाऊ, उद्या.
कॅन्सल झालं?
मॅच आहे ना.
कोणची, कुठं?
रेग्युलरची. काल दोन मॅच जिंकलो ना आपण.
हा बाबा बाबा बाबा.
मंगळवार जाऊ, मंगळवार नवस पूर्ण राहिला.
आज आज आता अरे तिकडे काय कॅन्सल झालेलं आहे.
अण्णा याला याला.
चल अरे, चल अरे, आज आज अरे घरी अरे काय. ए राज, कुठं काय ना?
याच्या ब्लॉग मध्ये येऊन आपल्याला कोण बघणार आहे तुम्ही सोडून?
जे बघ, बोल बोल आता ब्लॉग बोल ना, बोल बोल बोल. अरे बोल आता, बोल बोल, तबार बोल, तबार बोल आता. चल, कशी काय देशी सांग म्हणा पहिलं. बस ज्यूस कोण पैसतो म्हणा, आदित्य का राज? कोण स्पॉन्सर तू आहेस का ज्यूसचा? सुरुत आहे का तुझा ज्यूस? म्हणा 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 मला बी एक ज्यूस. काय सांग ना मग, कानानं सांग ना म्हणा. काय सांग पहिना बेकार रे तुला काला आईला ते फिरून आला म्हणा. पण आता बोलतोय तुला ना सुरज शेठ आहे. ए कालची जगी मागे.
मध्ये ना अजून एक तुम्हाला गावागावात
आदू प्रॉफिट मध्ये तो आदूने पहिला थांब. करण करण तू मधीन भरती झालास मधीन.
नाही ते यायला लावू
उद्या नक्की ना जायचा का?
उद्या माझं याल मग जाऊ मग उद्या फिक्स
उद्या फिक्स ना? उद्या कॅन्सल एकटाच निघा ना पहिल्यांदा.
मग तुझे बाबा मी येईन पुन्हा
हा थांब राजा. <laughs> हे राजा याला अर्थ ना, याला अर्थ ना. पहिला मी काय आरबी घेतलेला करण.
ह्याला नको याला पाडली.
हा बा तो मना कपला तुझं. ए राजा मग आपला ते बघ. ए मामा म्हणा हा माझा बनव, माझा बनव. एक बहिण गाडी रे बेकार रे, डेंजर आहे गाडी. काय चौघ जण घेऊन गेलं, माझा दिवस राहिले आता. माझा बनवतो 2 मिनिटां. सगळे जण देवलीची का सगळं पालायला तो राज, तो बा राज. काही चला आता थोडे तुला ज्यूस पिऊन देऊ देऊ पाणी बिणी मारू मस्त आहे. याने हारकारला हे गपचूक करण आणि साहिल गपचूक एकुरीला गेलो होता. आमचा प्लॅन होता, पण आता पोरा मॅच जिंकल्या त्याच्यामुळे आमचा कॅन्सल. मग आता सोमवारी उद्या उद्या जाऊ आम्ही एकुरीला. मग आता रात्री जाऊ मॅच बघायला. मॅचचा ब्लॉग कंटिन्यू करेल, कंटिन्यू बघायला पाहिजे. आयुष्याला कटारले बघा राज कसं बसले. राज आयुष्याला कटारले का?
आहे रे उन्हा कंटाळले उन्हाला या आयुष्याला कंटाळा नाही का ते.
उन्हाला कटारले का? काय आता राज आणि करणला कुल्फी द्यायला चाललेल्या वरती. तर मी पडलो तर डोक्याला या पोतीन.
ये काय काय
राजा पडलो तर काहीच बघू शकत.
काम कर काम कर भिजलो
राज इथं बसले. राज
राजला काय एकच एकच जे तो परले तुला पैसे ना मी
परली तर बत्तीशी राहणार ना का? बत्तीशी राहणार ना हो परली तर. चला काही जरा वरती चढू दे.
किती दिया पैसा कोण दिला पैसे?
ए करण ए भेटली ना तुला आता काला बंका चालले रे.
कोण मॅगी शेठ, सूरज शेठ, सूरज शेठ पोल पे.
ए भांडो काय भिजवला. ए करण भेटल भिजवला. काय धक्का भिजवला हे म्हणा. ए बघ रे इकडे बघ.
ए माझा फोन निघेल. ए
रातचा फोन भिजला
नाही निघले करायला फोन द्यावं.
ना. सेफ सेफ पाईप भेटला ना माझ्याकडे. करणला अक्का भिजून मी राज करणला भिजवणार मी.
तू जेवण दुकान
हा काय वाटले कोणी सुरुदानी का
बाबा मला माहित आहे कसा बोलला असेल तो.
सांगू नको कोणला, लोक म्हणजे समजला पाहिजे. नको राजा काही नको बोलू तर आपल्या राहिला पाहिजे विषय. राजा भेटल्या देव पाईप.
माहित तुला ना बोलला
करण कुठं असतो? तुला तर भिजूनच रेन रे.
पाय पण गुच्ची पडला
इकडे बघ, इकडे बघ, तुला तर भिजूनच रेन रे मी. आवरा कंपाऊंड आहे.
वाचले तो मध्ये म्हणून वाचलेच परत.
हा वाचले गायला तू भिजवशील ना, तुला भिजवत बघ ना.
राज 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 पाईप सोड बाजूला.
आपल्याला नाही.
इथं वरती शक्यता कमी वाटतं, खाली गेलो आता पाईपान दिसला. इथे जमणार ना, हिसाब पडलो तर दात माझे बत्तीशी फुटतील. तर आजचा तर आमच्या राज भाऊचा फोन फुटलेला, त्या डिस्प्ले दोन तुकडे आलतं. त्यांनी जोऱ्यान फेकलेला. काय बोलतात त्याला, काय बोलतात राजा?
उगाच हा, पिशवी समजून फोन फेकला.
फुगास. फुगास, पिशवी ती फुगा मारायची होली दिवशी समजून त्यांनी फोन फेकला ना. तो बघ सूरज भोईर माझी व्हिडिओ करतो, त्याला ब्लडमध्ये दिसला नसेल, पोर्ट्रेटमध्ये व्हिडिओ येईल. चला ना, काय आता करणं भिजतो बघ.
ए, पुसला वाईफ.
आज देवली धुवून झाल्यावर तसाच सामान होता तो गोळा केला, पाईप बीप, आणि नंतर गेलो घरा. पाणी मोबाईल पुरा पाण्यात भिजलेला. तो पहिले सुकवला, म्हणजे त्याला हवा मारली, हवा मारायची मशीन होती ती हवा मारली. स्पीकर बिकर स्पीकरमध्ये पाणी आलता, तो गेला. नंतर जेवलो, तसाच झोपलो ना. आता चालले आता मॅच बघायला. तर जस्ट उठलो ना, बघतो तर मॅच लागली ना. निखिलने टॉस जिंकले, पहिले फिल्डिंग घेतले. तर चालले आता मॅच बघायला. तर बघू आता काय होतं मॅचचा. एक मॅच जिंकली तर काही 2 नंबर आम्हाला लागूच आहे. तर बघू पुढे आता ही मॅच बघू कशी आहे, जिंकतात का हारतात. पण जिंकायलाच पाहिजे. पण 2 नंबर येईल, जिंकला तर 2 नंबर, एक नंबर बी येऊ शकतो. 2 नंबर कशाला, एक नंबर पाहिजे आम्हाला, 2 नंबरच का पाहिजे? तर चला काही जातो, पहिले बघतो कसा काय आहे, फिल्डिंग आहे. चला.
धन्यवाद करण. गाडी कोण घेऊन जाईल? हनुमानदानी आमच्याशी त्या दिवशी चर्चा केली होती ना की नितीन, जोपर्यंत सुपर फोर मध्ये कोणी येत नाही तोपर्यंत सांगता येत नाही.
लावला.
आणि या दरम्यान मयूर देवकरची विकेट गमावली आहे जय हनुमान मोठी देसाईंनी. रामकृष्णच्या खात्यामध्ये या स्पर्धेतनं बाहेर गेले विश्वनाथ दादा. हे वैशिष्ट्य अध्यक्ष चषकाचं.
झाला.
इथे चेंडू उंच गेलाय, झेलची शक्यता आहे आणि 49 धावांवरती बाद झाले.
त्याला काय
एकदा जोरदार टाळ्या होत्या जितेश गुरुनाथ पाटील साठी. तुम्ही पाहत आहेत रेग्युलर 40+ सुद्धा सुपर 8 मध्ये. हा चेंडू उंच गेलाय, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहेत, जजमेंट चांगला आहे, चूक होणार नाही. आकाश म्हात्रेला माघारी परतावं लागेल. या सर्व आपण व्यासपीठावर
शॉर्ट बाडी शॉर्ट आदो.
लॉक केलाय. A4 Aditya, A4 aggression, A4 attack, long on सीमारेषा पार. वन्स अगेन षटकार. त्याच खेळाला उत्तर द्यायचं आहे. पुन्हा लॉफ्ट केलाय, स्ट्रेट बॅट फ्लॅट. आदित्यचा बॅट मधून लागोपाठ सुरुवात प्रतीक समोर कडून. समोर हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर लॉंग ऑफच्या बाहेर.
अरे शॉट बडे.
सौरभच्या बॅट मधून षटकार. गुलाबाची कली. Pratik Patil full length on साइडला उचललाय वरुणच्या वरतून, मिड विकेटच्या वरतून बॉल सीमारे.
मस्त असा सोडलेला. एक नंबर, एक नंबर आदो. 2 6
36 अजूनही गरज आहे 15 बॉल मध्ये.
15 36 अजून नाचत नाचत आला पोहोचला.
Full toss, what a miss timing, extra cover, long ऑफचा fielder पोहोचला तुषार, चांगला झेल, पहिली विकेट. 33 पहिला बॉल. लेग स्टंपला फुल टॉस, खराब लाईन, खराब लेंथ, बॉल लॉंग लेग सीमारेषेचा.
चौका. ओके चला आता.
ओ फुल टॉस भिरकावलाय, डीप स्क्वेअर लेग, चांगला प्रयत्न पण बॉल सीमारेषेच्या बाहेर. It is no four. Side full toss loft केलाय, खराब बॉलिंग आणि बॉल सीमारेषेच्या बाहेर.
shot काका, चल. याला ताकदीचा लय भारी आला.
7 विकेट पडलेले आहेत.
आला आला चल काका.
रामकृष्णचा वरचा क्लास बॉल वेगाने टाकला, मिस टायमिंग, स्क्वेअर लेग मध्ये फिल्डर फार वेगाने सुमित, वा सुमित वा,
करून जा, करून जा तू.
धावी मारली होती त्याने, धावा. हा तेव्हा तो बॉलर होता. ओहो, leg break, leg break, umpire आपल्याला सांगतील.
तर गाईज आता मॅच हरलेली आहे. तर मॅच एक रनासाठी हरली, एक रनासाठी कशी हरली माहिती गाईज? सगळेजण बरोबर खेळले. ज्याल्यानी 5 सिक्स खाल्या, 4 बॉल आणि 4 सिक्स खाल्ले, एक विकेट घेतला. नंतर प्लेअर आला, त्यांनी बी 6 मारून दिला. लास्ट बॉलला 6 बॉलला 6 बॉलला 6 मारून दिला. आदित्य गेला, बडी गेला, रामकृष्ण, हे तीन तिघच जण म्हणजे खेळलात तरी रामकृष्णाला एक रन निघली नाही. तो वाईटच होता बोलला असं तसं बघलं तरी. पण जाऊ दे, काही हारली तर हारली. तर चला गाईज, ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करायला. चला बाय गाईज.